तर मंडळी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑलवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा पहिली नोटिफिकेशन तुम्हाला येईल.
हात कुठे
या ठिकाणी मात्र सामन्याला सुरुवात होते. आजच्या रात्रीतील शेवटचा सामना या ठिकाणी खेळला जातोय.
खुर्ची दे इथं, खुर्ची दे, खुर्ची दे इथं.
श्रीराम कर्दे तर त्यांच्या विरोधामध्ये यजमान संघ आणि घाणेकरीन kabaddi संघ chandranager. तेजस राटे आपण कुठे असाल तर कृपया आपण समालोचन कक्षात येऊन संपर्क साधायचा आहे. तेजस राटे या ठिकाणी चढाई मार्गवरती प्रथमेश या खेळाडूला आपण पाहतोय.
पळाला तो, दारात गेला.
chandranager संघाकडून चढाई सजवली जाते. थोडासा शांत संयमी खेळ या ठिकाणी पाहायला मिळालाय आणि त्यानंतर मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू सातत्याने चढाई मार्गवरती पाचारण केलं जात आहे. आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. गुणाची कमाई होतीये. धावांचा श्री गणेश या ठिकाणी chandranager संघासाठी डिफेन्स मार्गवरती प्रतीक मुलुक बारके या ठिकाणी मात्र सक्सेसफुल ठरलाय. आणि त्यानंतर मात्र अजय जर्सी क्रमांक सात यावेळेस मात्र थोडासा शांत संयमी खेळ अजयच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा थोडासा शांत संयमी खेळ निर्भयच्या माध्यमातून पाहायला मिळाला. माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक बावीस सार्थक शिगवण, chandranager संघाचा उगवता सितारा या ठिकाणी आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय डाईव्ह केली गेली आहे. सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. गुणाची कमाई होईल कर्दे संघाच्या खात्यामध्ये खात्यामध्ये आणि सार्थक शिगवण या खेळाडूला बॅकलाईनच्या पाठी देखील जावं लागतंय. आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन सहा खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सादर करतोय.
या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल डिफेन्स, पुन्हा एकदा एका गुणाची कमाई chandranager संघाच्या खात्यामध्ये होतीये. आज मात्र आपण पाहतोय कर्दे संघाच्या खात्यामध्ये साहिल माने अनुपस्थित आहे. साहिल मानेच्या अनुपस्थितीमध्ये chandranager संघ संधी साधेल का? आणि इथे मात्र श्रीराम कर्दे संघाला पराभूत करत या संपूर्ण स्पर्धेची सेमीफायनलची धडक या ठिकाणी chandranager संघ मिळवेल हे मात्र बघण्यासारखं असेल. या ठिकाणी chandranager संघासाठी पारितोषिक आलेला आहे. जर हा सामना chandranager संघाने जिंकला तर मात्र तब्बल पाचशे रुपयाचं कॅश प्राईज हे त्यांना आयोजन कमिटीच्या माध्यमातून दिलं जाईल. chandranager संघासाठी या ठिकाणी मात्र कॅश प्राईज आलेला आहे. हा सामना जर chandranager संघाने जिंकलाय तर मात्र आयोजन कमिटीच्या माध्यमातून त्यांच्या त्यांना या ठिकाणी पाचशे रुपये देण्यात येतील याची नोंद घ्या. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय अजय गडी टिपल्याचा दावा करतोय. या ठिकाणी मात्र सक्सेसफुल डिफेन्स, सुरेख कामगिरी या ठिकाणी डिफेन्स मार्क वरती सूरजच्या माध्यमातून पाहायला मिळते आणि अजय मात्र या ठिकाणी बॅकलाईनच्या पाठी गेलाय. चांगली कामगिरी पाहायला मिळाली. सूरज यावेळेस मात्र समोरून आलाय, ब्लॉक केलं गेलंय आणि एका गुणाची कमाई श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. दोन गुणांवरती chandranager तर दोन गुणांवरती श्रीराम कर्दे. आणि तदनंतर मात्र व्हॅलिड रेड प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सार्थक, जर्सी क्रमांक बावीस. समोर सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी आपला खेळ सजवेल. या ठिकाणी एक व्हॅलिड रेड करून सार्थक माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून तिसरी चढाई आणि तिसऱ्या चढाईसाठी श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून निर्भय माने या खेळाडूला आपण पाहतोय. या ठिकाणी मनीष मुलुक ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न करतोय परंतु बचावला गेलाय. आणि या ठिकाणी मात्र चढाईपटू बाद घोषित करण्यात येतोय. गुणाची कमाई होतीये पुन्हा एकदा chandranager संघाच्या खात्यामध्ये. निर्भय यावेळेस मात्र बॅकलाईनच्या पाठी गेलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सार्थक.
या ठिकाणी पुन्हा एकदा व्हॅलिड रेड, रिकाम्या हाताने माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन कर्दे संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला आणि तदनंतर या ठिकाणी आपण पाहतोय तिसरी चढाई असेल थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा अजय या खेळाडूला आपण पाहतोय. चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला तर पुन्हा एकदा आपली चढाई सजवतोय स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होतीये. एका गुणाची कमाई होईल या ठिकाणी chandranager संघाच्या खात्यामध्ये. चार गुणांवरती पोहोचलाय chandranager चा संघ, तर दोन गुणांवरती श्रीराम कर्दे संघाकडे आपण पाहतोय गुणफलक. डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू सातत्याने स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती रेंगाळताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक एम्प्टी रेड, रिकाम्या हाताने माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा अजय, जर्सी क्रमांक सात, स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, परंतु यावेळेस मात्र जितू माने सरसावलाय. सक्सेसफुल कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते. डिफेन्स एकवटला या ठिकाणी आणि गुणाची कमाई श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. आणि तदनंतर मात्र एक महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी चढाईपटू दाखल झालाय मनीष मुलुक. यावेळेस मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे. डिफेन्स एकवटलाय, गुणाची कमाई होतीये पुन्हा एकदा chandranager संघाच्या खात्यामध्ये. आणि त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सार्थक, जर्सी क्रमांक बावीस, यावेळेस मात्र थोडासा शांत संयमी खेळ सार्थकच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. धोका पत्करत नाहीये. या ठिकाणी निर्भय या खेळाडूला आपण पाहतोय. चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड करून माघारी परततोय प्रथमेश. यावेळेस मात्र प्रत्युत्तरा दाखल प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये.
शांत सेमी खेळ, कुठल्याही प्रकारचं आक्रमण या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय. माघारी परतलाय, प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा निर्भय श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून व्हॅलिड रेड करतोय, माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून तिसरी चढाई, थर्ड रेड, तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा सार्थक. डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू या ठिकाणी दाखल झालाय. प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी गुणाची कमाई होतीये. डिफेंडर सेल्फ आउट झालाय, मिड लाईन क्रॉस केली गेली आहे. त्यामुळे इथे मात्र आपण पाहतोय चढाईपटू सक्सेसफुल होईल, गुणाची कमाई होईल पुन्हा एकदा chandranager संघाच्या खात्यामध्ये. प्रत्येक गुणाची कमाई यावेळेस मात्र क्रीडा रसिकांच्या चेहऱ्यावरचा हास्य देखील सांगून जात आहे की जेव्हा जेव्हा chandranager संघाच्या खात्यामध्ये गुणाची कमाई होतीये तेव्हा तेव्हा सातत्याने क्रीडा रसिकांच्या चेहऱ्यावरती गोड असं हसू देखील पाहायला मिळतंय, कारण यजमान संघ आहे आणि यजमान संघाच्या खात्यामध्ये आलेला प्रत्येक गुण हा मात्र टाळ्यांच्या माध्यमातून सेलिब्रेट देखील केला जातोय. परंतु प्रतिस्पर्धी संघ देखील तितक्याच ताकदीचा आहे. खऱ्या तर कर्दे संघासाठी आपण पाहिलं तर ही क्रीडानगरी देखील तितकीच महत्वाची राहिली आहे, कारण खूप सारे स्पर्धा या ठिकाणी या क्रीडानगरीमध्ये खेळवल्या गेल्या आहेत आणि बहुतांश क्रीडा त्या क्रीडा स्पर्धेचं विजेतेपद हे श्रीराम कर्दे संघानं आपल्या नावावरती ठेवलंय. त्यामुळे इथे मात्र आणि आत्ताच अशी माहिती मिळते की श्रीराम कर्दे संघासाठी त्यांची पहिली फायनल ही मात्र आमच्याच मैदानावरती, याच मैदानावरती त्यांनी पटकावली होती आणि त्यानंतर चालू असलेला त्यांचा प्रवास आतापर्यंत अतिशय सुरेख राहिलाय. परंतु या ठिकाणी मात्र साहिल माने नाहीये, तन्मय नाहीये आणि या दोन महत्वपूर्ण खेळाडूच्या अनुपस्थितीमध्ये पुन्हा एकदा एक कट्टर प्रतिस्पर्धी chandranager चा संघ त्यांच्या समोर येऊन ठेपलाय. परंतु चांगल्या दर्जाचा खेळ सादर केला जाईल यात मात्र कुठली शंका नाहीये. हाय व्होल्टेज हा ड्रामा पाहायला मिळेल, परंतु chandranager चा संघ सेमीफायनलसाठी दाखल झाला तर आयोजन कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी पाचशे रुपयाचं कॅश प्राईज त्यांना देण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, सुयोग या खेळाडूला या ठिकाणी चढाई मार्गवरती पाचारण केले गेलंय. चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल.
या ठिकाणी गुणाची कमाई करावी लागेल. या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स पाहायला मिळतोय. गुणाची कमाई होते श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये. एका गुणानं गुणफलक पुढे सरकतोय. आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक दोन कर्दे संघाच्या माध्यमातून दाखल झालाय. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई होतीये. पाच गुणांवरती जाऊन पोहोचला तो मात्र कर्देचा संघ, तर सात गुणांवरती chandranagerचा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन व्हॅलिड रेड करतोय, माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सार्थक, जर्सी क्रमांक बावीस थोडासा शांत संयमी खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहतोय तर पंचांचा इशारा आलाय, सामना मध्यंतरासाठी. या ठिकाणी हाफ टाइम नंतरच्या मध्यंतरानंतरच्या खेळाला सुरुवात झाली आहे. दोन गुणांची नाममात्र आघाडी chandranager संघाकडे आपण पाहतोय आणि पहिली चढाई दुसऱ्या सत्रातली या ठिकाणी थोडीशी शांत संयमी, घाई गडबड पाहायला मिळाली नाहीये. रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून कर्दे संघाचा चढाईपटू व्हॅलिड रेड करतोय, माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक पाच प्रथमेश समोर पाच खेळाडूंच्या डिफेन्स मधल्या मध्ये आपला खेळ सादर करतोय. प्रत्युत्तर म्हणून श्रीराम कर्दे संघाचा खेळाडू या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा सार्थक पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. या ठिकाणी आक्रमण करावं लागेल, अन्यथा बॅकलाईनच्या पाठी देखील बसावं लागू शकतं. तिसरी चढाई पाहायला मिळते. या ठिकाणी बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे आणि इथे मात्र एक सक्सेसफुल डिफेन्स, जितू मानेचा डिफेन्स यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरलाय. गुणाची कमाई होतीये कर्दे संघाच्या खात्यामध्ये. आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा तिसरी चढाई, थर्ड रेड आणि तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी कर्दे संघाचा जर्सी क्रमांक दोन आणि या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय. गुणाची कमाई होते कर्दे संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी गुणफलक समान गुणांवरती जाऊन पोहोचले, सात गुणांवरती chandranager तर सात गुणांवरती कर्देचा संघ. या ठिकाणी आपण पाहतो एक व्हॅलिड रेड, पिमटी रेड करून माघारी परतलाय. या ठिकाणी प्रदीप चढाई मार्कवरती व्हॅलिड रेड केली आणि त्यानंतर मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक दोन. दोन्ही संघ आपण पाहिलं तर सातत्याने थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न करतायत, परंतु या ठिकाणी तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा अजय आणि इथे मात्र आपण पाहतोय सक्सेसफुली डाईव्ह केले गेले, गुणाची कमाई होतीये कर्दे संघाच्या खात्यामध्ये. डिफेन्स पुन्हा एकदा सक्सेसफुल ठरतोय आणि तदनंतर मात्र कर्दे संघाची थर्ड रेड आणि जर्सी क्रमांक दोन या खेळाडूला इथे मात्र चढाई मार्गवरती पाचारण केलं गेलंय. तीन खेळाडूंचा defence, super tackle situation on होते मैदानाच्या आतमध्ये. एक सक्सेसफुल टॅकल, दोन गुणाची कमाई करून देईल, परंतु खराब खेळ मनीषच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न फसला आणि गुणाची कमाई या ठिकाणी मात्र आपण पाहिले तर कर्दे संघाच्या खात्यामध्ये झाली आहे. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पाहता पाहता ऑल आउटच्या उंबरट्यावरती chandranager चा संघ आणि इथे मात्र ऑल आउट झालाय. One plus two is equal to three point Karde संघाच्या खात्यामध्ये जमा होतील. स्कोर कार्ड कडे जाऊया.
या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई होते कर्दे संघाच्या खात्यामध्ये. चौदा गुणांवरती या ठिकाणी कर्दे संघ तर सात गुणांवरती chandranagerचा संघ पाहायला मिळतोय. हा सामना मात्र आपण पाहतोय तर अशाच गतीने चालू राहिला तर श्रीराम कर्दे, परंतु एक पलटवार केला गेला तर मात्र पुन्हा एकदा chandranagerचा संघ match मध्ये पुनरागमन करू शकतो. परंतु उद्याच्या रात्रीमध्ये जे दोन संघ फायनलची फेरी गाठतील त्यांना मात्र या ठिकाणी आयोजन कमिटीच्या माध्यमातून जेवणाची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी गुणाची कमाई होतीये. अजय या ठिकाणी मात्र सक्सेसफुल ठरतोय आणि तदनंतर मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक बारा व्हॅलिड रेड या ठिकाणी पाहायला मिळते. निर्भयच्या माध्यमातून शांत सैनिक या ठिकाणी पाहायला मिळतोय. माघारी परत या ठिकाणी तदनंतर मात्र पुन्हा एकदा चढाई मार्गवरती सार्थक व्हॅलिड रेड करतोय, माघारी परतलाय. या ठिकाणी तिसरी चढाई थर्ड रेड जर्सी क्रमांक बारा निर्भय या खेळाडूला आपण पाहतोय चढाई मार्गवरती पाचशे रेड केले गेले. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय डावखुऱ्या शैलीच्या चढाईपटूच्या माध्यमातून. या ठिकाणी सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई होतीये. आणि या ठिकाणी मिडलाईन क्रॉस करतोय, मल्टी पॉइंट रेड, दोन गुणांची कमाई, match मध्ये रंगात पुनरागमन chandranager संघाचा. चौदा गुणांवरती श्रीराम कर्दे, अकरा गुणांवरती chandranagerचा संघ. सामना कुणी जिंकू दे, क्रीडा रसिकांना फक्त एक हाय व्होल्टेज match बघायची आहे. आणि या ठिकाणी टॅकल आलाय, टॅकल आलाय मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी दोन खेळाडूंचा डिफेन्स शिल्लक आहे आणि या दोन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये ऋतुराज मुकनाथ आहे डिफेन्स मार्कवरती, परंतु दुसऱ्या खेळाडूला टिपत यावेळेस मात्र काय सामना बदलला या खेळाडूंना. या खेळाडूचं नाव अनिश अबगोल. चांगल्या दर्जासाठी या ठिकाणी पाहायला मिळतोय. अगदी पलटवार, तेरा गुणांवरती chandranager, चौदा गुणांवरती कर्देचा संघ आहे. एक ऑल आउट दिला गेला तर मात्र आघाडी काही गुणांची chandranager संघाकडे येऊन ठेपेल.
आणि या ठिकाणी चढाईपटू बाद होईल, बोनस गुणाची कमाई कर्दे संघाच्या खात्यामध्ये होईल, परंतु तदनंतर मात्र one plus two is equal to three point आपण कर्दे संघाकडे देखील पाहतोय. सोळा गुणांवरती chandranager चा संघ तर पंधरा गुणांवरती कर्देचा संघ येऊन थांबलेला पाहायला मिळतोय स्कोअर कार्ड वरती. हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. या ठिकाणी सार्थक शिगवण थोडस शांत सेमी खेळ करतोय. एक गुणाची आघाडी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला जाईल. या ठिकाणी पुन्हा एकदा अनिश अब्बुल या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. या ठिकाणी तिसरी चढाई आहे आणि तिसऱ्या चढाईमध्ये आपण पाहिलं तर संपूर्ण सात खेळाडूंचा डिफेन्स देखील पाहायला मिळतोय. आणि या सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी chandranager संघाच्या माध्यमातून अनिश या खेळाडूला पाचारण केलं गेलंय. तिसरी चढाई आहे, गुणाची कमाई करावी लागेल आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल टॅकल केला गेलाय. गुणाची कमाई होतीये कर्दे संघाच्या खात्यामध्ये. सामना संपायला शेवटची पाच मिनिटे. दोन्ही संघ समान गुणांवरती, सोळा गुणांवरती chandranager तर सोळा गुणांवरती कर्दे संघ. संभवतः आजच्या रात्रीतील एक समान गुणांवरती सुटलेला आणि टॉप फाय रेड मध्ये गेलेला सामना पाहायला मिळेल का? येणारी पाच मिनिटं तुम्हाला सांगून जातील. या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल टॅकल पाहायला मिळतोय. या ठिकाणी सार्थक थोडासा शांत सेमी खेळ करतोय.
या ठिकाणी पुन्हा एकदा निर्भय शांत सेमी खेळ केलाय, व्हॅलिड रेड केले, माघारी परतला. सामना संपला, शेवटची चार मिनिटे. संभवतः येणारी match ची डिसाइडिंग रेड अगदी शेवटच्या सेकंदातच आपल्याला पाहायला मिळेल, कारण दोन्ही संघ धोका पत्करायला तयार नाहीत. दोन्ही संघ सध्या एक साधा सोपा खेळ करण्याचा प्रयत्न करतायत, कुठलाही खेळाडू आक्रमण करत नाहीये. व्हॅलिड रेड पुन्हा एकदा चढाई मार्कवरती तिसऱ्या चढाईसाठी अनिश अबगुल. या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल डिफेन्स, गुणाची कमाई होतीये. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे आणि मैदानाच्या आतमध्ये तिसरी चढाई देखील पाहायला मिळते श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी नेहमीप्रमाणे अगदी पाहायला मिळालं बंटी मुलुक या खेळाडूची घाई गडबड पुन्हा एकदा संभवता सामन्याला chandranager संघापासून दुरावून नेईल की काय, प्रश्नचिन्ह या ठिकाणी पुन्हा एकदा निर्माण झालाय. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा व्हॅलिड रेड, एका गुणाची नाममात्र आघाडी श्रीराम कर्दे संघाकडे. अठरा गुणांवरती श्रीराम कर्दे, सतरा गुणांवरती chandranager. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे. या ठिकाणी अजय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. सात खेळाडूंचा डिफेन्स. या ठिकाणी अजून एक व्हॅलिड रेड. तदनंतर मात्र जितू माने खूप वेळानंतर चढाई मार्कवरती आपण पाहतोय.
व्हॅलिड रेड करेल, कारण संभवतः आपण पाहतो एका गुणाची नाममात्र आघाडी श्रीराम कर्दे संघाकडे पाहायला मिळते. सामना संपायला शेवटचा आणि अंतिम मिनिट. आजच्या रात्रीतील हा शेवटचा सामना, परंतु उद्याच्या रात्रीमध्ये सायंकाळी ठीक सात वाजता या संपूर्ण स्पर्धेला पुन्हा एकदा सुरुवात होईल. ज्या पद्धतीने आज क्रीडा रसिकांची उपस्थिती आम्हाला पाहायला मिळाली, उद्याच्या रात्री या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, तिसऱ्या चढाईसाठी अजय या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्गवरती पाचारण केले गेलंय. संभवतः डिसाइडिंग रेड असावी chandranager संघाकडून, परंतु या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स, गुणाची कमाई होतीये कर्दे संघाच्या खात्यामध्ये, दोन गुणांना आघाडीवरती. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा तिसरी चढाई असेल. थर्ड रेडसाठी या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्गवरती जर्सी क्रमांक दोन. या ठिकाणी डिफेन्स पाहायला मिळतोय, सक्सेसफुल झाला आणि या ठिकाणी मात्र बजर वाजलाय. चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये श्रीराम कर्दे संघ शेवटच्या रेडवरती या ठिकाणी मात्र आपण पाहतोय एका गुणाने विजय होतोय. विजय.